समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यात घरकुल एजंटांचा सुळसुळाट वाढला असून घरकुल मंजूर करून देणेकामी पाच ते दहा हजार रुपयांची मागणी केली जात असल्याची चर्चा पलूस तालुक्यामध्ये रंगू लागली आहे. पलूस तालुक्याचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी गोरगरिबांसाठी असलेल्या शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. गरजूंना जास्तीत जास्त घरकुल मंजूर होण्याबाबत ते प्रयत्नशील आहेत. एकीकडे प्रशासन गोरगरीब गरजूंना विविध योजनेद्वारे उभारी देण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांना देण्यात येणाऱ्या योजना मिळवून देण्याच्या नावाखाली काही लोक त्यांना मिळणाऱ्या आर्थिक मदतीवर डल्ला मारताना दिसत आहेत. घरकुलासाठी मिळणारी रक्कम ही अपुरी व तुटपुंजी आहे. त्यामध्ये लाभार्थ्यांच्या घराचे काम पूर्ण होऊ शकत नाही. त्याला आणखी पैशांची जुळवाजुळव करावी लागते, प्रसंगी कर्जही काढावे लागते. अशा लोकांना वेठीस धरून प्रशासकीय अधिकारी आपल्या ओळखीचे असल्याचे भासवून तुमचे घरकुल लवकर मंजूर करून घेतो, तसेच घरकुलाचे हप्तेही लवकरात लवकर मिळवून देतो असेच सांगून काही स्वयंघोषित नेते, स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्ते व काही ठिकाणचे ग्रामपंचायत सदस्य व महिला सदस्यांचे पतिराज अथवा इतर नातेवाईक संबंधित घरकुल लाभार्थ्यांना पाच ते दहा हजार रुपयांची मागणी करीत असल्याची चर्चा सर्वत्र असून याबाबत लाभार्थी आपले घरकुल अडवले जाईल, हप्ते निघणार नाहीत या भीतीने याबाबत कुठेही वाच्यता करताना दिसत नाहीत. परंतु अशा लोकांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. दरम्यान पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी केंद्र व राज्य शासनाच्या घरकुल योजनेअंतर्गत कोणतीही अडचण अथवा कोणी आर्थिक मागणी करीत असल्यास प्रत्यक्ष अथवा लेखी तक्रारीद्वारे माहिती द्यावी असे आवाहन केले आहे. तसेच घरकुल योजना लाभार्थ्यांकडून जर कोणी आर्थिक मागणी अथवा अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याबाबत माहिती द्यावी, दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल अशी ग्वाहीही दिली आहे.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन या योजनेअंतर्गत पलूस तालुक्यामध्ये सर्वसाधारण सोळाशे लाभार्थींचं आम्ही रजिस्ट्रेशन केलं. त्यापैकी चौदाशे लाभार्थींना मंजुरी दिलेली आहे. सद्यस्थितीला आम्ही एक हजार लाभार्थींना पहिला हप्ता सोडलेला आहे. यामध्ये लाभार्थीला पहिला हप्ता पंधरा हजाराचा सोडला आहे. पहिला हप्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर दुसरा हप्ता आपण सर्वसाधारण सत्तर हजाराचा देणार आहे. तिसरा हप्ता आपण स तीस हजाराचा देणार आहे आणि चौथा हप्ता आपल्याला पाच हजाराचा आहे. असं एकूण आहे. आम्ही शंभर दिवसाच्या या प्रोग्राममध्ये आपल्या तालुक्यात मंजूर झालेली सर्व घरकुलं पूर्ण करण्याच्या उद्देशानं सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी यांना सूचना तशा केलेल्या आहेत. याबाबत आम्ही सरपंच आणि ग्रामसेवक यांना मिटिंगमध्ये सुद्धा काही पत्रव्यवहारसुद्धा केलेले आहेत. मिटिंग घेऊन त्यांना याबाबतची सर्व कल्पना दिलेली आहे. त्याचबरोबर आपण बावीस तारखेला आता या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत टप्पा दोनचं लाभार्थींना जे काही पत्रव्यवहार करणार आहे त्यामध्ये मंजुरीची पत्र देणार आहोत. तालुका स्तरावर याबाबतचा मेळावा माननीय महोदय, आमदार महोदय यांच्या अध्यक्षतेखाली घेत आहोत. प्रत्येक गावामध्ये सुद्धा यामध्ये स्क्रीन लावून त्या लाभार्थींचं प्रबोधन करणार आहोत. त्याचबरोबर राज्यस्तरावरून पुणे येथे असणाऱ्या कार्यक्रमाचं पण डायरेक्ट व्हिडिओ प्रक्षेपण यामध्ये करत आहोत. तेही त्या गावामध्ये लाभार्थींना पाहण्यासाठी आपण सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं नियोजन केलेलं आहे. या मंजूर घरकुलाच्या लाभार्थींना कुठल्याही प्रकारे कोणीही एकही रुपया न मागता किंवा कोणी मागणी केल्यास पंचायत समिती स्तरावर गट विकास अधिकारी यांना तशा पूर्वकल्पना किंवा डायरेक्ट मोबाईलवर कल्पना संपर्क साधण्याच्या बाबत सूचना आम्ही दिलेल्या आहेत. यामध्ये सर्व ग्रामपंचायत स्तरावर आपण बॅनरही तसं बोर्डही लावलेले आहेत की कोणीही कुठलाही रुपया ह्या मंजूर लाभार्थींचा घेऊ नये आणि असं कोणी आढळल्यास आमच्याशी संपर्क साधावा. यामध्ये कुठल्याही प्रकारे लाभार्थींना एकही रुपया तोशीस लागू नये किंवा कोणीही एकही रुपया मागू नये अशा सूचनासुद्धा आम्ही ग्राउंड लेवलला ग्रामपंचायत स्तरावर दिलेल्या आहेत आणि असा कुठलाही प्र गैरप्रकार होणार नाही याबाबत आम्ही तालुका स्तरावर एक समिती स्थापन केली आहे. त्यांच्यामार्फत आम्ही चौकशी करू आणि असं होणार नाही याची दक्षता घेऊ. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.